ॐ राम कृष्ण हरि.
ज्ञान विज्ञान योग अध्याय ७ भाग २. स्वामी भक्त हो, या आधीच्या भागामध्ये आपण पाहिलं की ज्ञान म्हणजे काय, विज्ञान म्हणजे काय, यामध्ये कोणता नेमका फरक आहे, याची लक्षणे काय आणि अज्ञान म्हणजे काय. प्रपंचाच्या ठिकाणी खरेपणा वाटण्याची जी बुद्धी आहे त्याला अज्ञान म्हणतात आणि हे अज्ञान संपूर्णपणे नाहीसं करणं, प्रपंच बाधित होतो असं जे ज्ञान आहे ते ज्ञान लहान मोठा असा भेदच राहू देत नाही आणि त्या ज्ञानाचं प्रतिपादन आता भगवंत करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण बघा, भगवंत असं म्हणतात की या ज्ञानाची जी इच्छा असते ना, स्वरूप ज्ञानाची इच्छा जी असते त्याबद्दल जेव्हा ते सांगतात तेव्हा ते असं म्हणतात की हजारो मनुष्यांमध्ये एखाद्यालाच ज्ञानाची इच्छा असते आणि या इच्छा करणाऱ्यांमध्ये सुद्धा एखाद्यालाच स्वरूप ज्ञान कळतं किंवा ते त्याला जाणता येतं. आता आपण उदाहरण फार सुंदर दिलेलं आहे त्यांनी या ठिकाणी की ते म्हणतात की आपण एक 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 चांगला सैनिक तयार करून एखादं सैन्य तयार करतोय. असं लक्षावधी सैनिकांचं, चांगल्या सैनिकांचं आपण सैन्य केलं, पण सैन्य तयार झाल्यानंतर मात्र शस्त्रांचे घाव अंगावर बसले आणि त्या युद्धामध्ये विजय मिळवला असे जे सैनिक असतात ते किती असतात? तर ते थोडेच असतात. सगळे सैनिक जे तयार झालेले आहेत त्या सगळ्या सैनिकांना युद्धामध्ये विजयलक्ष्मी मिळतेच असं नाही, त्यातल्या काहींनाच मिळते. त्याप्रमाणे प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्याला ज्ञान हवंय, स्वरूप ज्ञानासाठी आपण प्रयत्न करू, त्याला इच्छा आहे, इच्छा प्रत्येकाला आहे, पण कोट्यावधी लोक त्या पाण्यामध्ये उतरलेले असले, त्या पुरामध्ये उतरलेले असले तरी सुद्धा स्वरूप ज्ञानाच्या काठाला मात्र काहीच लोक लागतात, एखादाच लागतो. हे उदाहरण त्यांनी आपल्या या ओव्यांमध्ये स्पष्ट केलेलं आहे. लाभावे हे ज्ञान तीव्र इच्छा ऐसी, धरोनी मानसी झटे जो का. त्याला वाटतंय की मला ज्ञानाची इच्छा आहे. पार्था सहस्त्रात ऐसा एखादाच आढळेगा साच यत्नशील.
ज्ञानाची इच्छा करणारा हजारोंमध्ये एक असतो आणि अशा ऐशा यत्नशीला माझारी ही कोणी होय पूर्ण ज्ञानी विरळाच. जो इच्छा करतो तोही दुर्मिळ आहे आणि या इच्छा करणाऱ्यांमध्ये ज्याला खरंच स्वरूप ज्ञानाची प्राप्ती होते तो तर अगदीच विरळा आहे असं स्वामी म्हणतात. भरले त्रैलोक्य तयातील शूर एक एक वीर निवडोनी, लक्षावधी सेना उभारिती साच तरी एखदाच तया माझी, साहोनी खडगांचे घाव रणांगणी बैसे सिंहासनी जयश्रीच्या. जयश्री म्हणजे विजय. ज्ञानाची इच्छा असणारे अनेक लोक आहेत का? नाहीत. हजारोंमधलं एखाद्यालाच ज्ञानाची इच्छा आहे. अशा ज्ञानाची इच्छा असणारे जर काही एकत्र आले तरी सुद्धा त्यांच्यात सुद्धा खरं ज्ञानाची प्राप्ती होते ते किती असतात? ते एखादाच असतो तो. म्हणजे ज्ञानाची प्राप्ती होणं हे किती दुर्मिळ आहे, विरळ आहे. स्वरूप ज्ञानाच्या या काठावर पोचणं किती अवघड आहे हे या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. तैसे कोट्यावधी रिघती साधक, रिघतीचा अर्थ आहे शिरणे, प्रवेश करणे. महापुरी देख आस्थेचिया परी एखादाच गाठितो साचार पार्था पैलतीर प्राप्तिरूप. स्वरूप प्राप्तीचा पैलतीर मात्र एखाद्यालाच मिळतो. म्हणून हे ज्ञान नव्हे साधारण, ह्याचे थोरपण वर्णनीय, परी करू पुढे तयाचे वर्णन, प्रस्तुत विज्ञान ऐके आता. आता त्यांनी काय सांगितलेलं आहे, हे ज्ञानाचं कथन आहे ना, हे काही सामान्य नाही, साधंसुधं नाही, ही फार फार महत्त्वाची गोष्ट आहे. याचं थोरपण, याचं महात्म्य मोठं आहे, ती तर गोष्ट पुढे सांगणारच आहे, पण आता विज्ञान म्हणजे काय हे नेमकं आता ते सांगणार आहेत. म्हणजे ज्ञानप्राप्तीसाठी प्रयत्न करणं हे किती अवघड आहे हे सांगितलेलं आहे, आणि ज्ञानप्राप्ती होणं हेही दुर्मिळ आहे हे सांगितल्यानंतर विज्ञान म्हणजे काय हे आधी समजून घेऊ आणि मग ज्ञानाकडे वळून घेऊ. विज्ञानाबद्दल बोलताना आता त्यांनी अशी सांगितलंय की ही जी प्रकृती आहे ती 8 प्रकारांमध्ये विभागलेली आहे. हे तर आपण पाहिलेलं आहे की अष्टधा प्रकृती ही आहे. पृथ्वी, उदक, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 प्रकारांमध्ये ही जी प्रकृती आहे ती विभागलेली आहे. महत्तत्वादिक पार्था माझी माया जैसी पडछाया निजांगाची. आता इथे महत्तत्वादिक ही माया, माया म्हणजे प्रकृती, ही जी महत्तत्वादिक हा जो शब्द इथे आलेला आहे त्याचा अर्थ असा आहे की 25 मूलतत्व जी मानली जातात, मूल प्रकृतीची जी तत्व आहेत, त्यातलं पहिलं महत हे तत्व आहे. महत या तत्वांसारखी जी इतर सगळी इतर तत्व आहेत, 25 अशी जी तत्व आहेत, हे जे पहिलं तत्व आहे ते महत आहे. तर यापासून नव्या कल्पाला आरंभ होतो त्यावेळेला अव्यक्त प्रकृती जी आहे ती या महत म्हणजे बुद्धी या तत्वानी पहिले प्रगट होते, या रूपानी पहिले प्रगट होते, म्हणून महत्तत्वादिक असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर ही जी महत म्हणजे बुद्धी या रूपापासून सुरुवात झालेली तत्व आहेत, म्हणजे ती माझी माया आहे. पडछाया, इथे स्वामींनी शब्द वापरलेला आहे पडछाया. ही महत्तत्वादिक जी प्रकृती आहे, माया आहे, ती माझी आहे. आणि एखाद्याच्या शरीराची सावली जशी पडते ना, छाया पडते, त्याप्रमाणे ही माझीच पडछाया आहे. पडछाया निजांगाची, मूळ मायेती ह्या प्रकृती हे नाव, अष्टविध भाव असे ज्याचा. आता ही जी आहे हिला आपण काय म्हटलेलं आहे, हिला प्रकृती असं म्हटलेलं आहे. आणि 8 प्रकारे ही वेगवेगळी आहे. याच्यापासनं हे त्रैलोक्य सगळं उत्पन्न झालेलं आहे. अष्टविध भाव याचा आहे, याचा अर्थ आहे 8 प्रकार त्याच्यामध्ये आहेत, जे आपण मगाशी पाहिलं. 8 प्रकारांनी ही जी प्रकृती आहे, पृथ्वी, उदक, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार असे जे अष्टविध भाव असे या मूळ मायेच्या प्रकृतीचे आहेत. धनंजया ह्याची प्रकृतीपासून होतसे निर्माण त्रैलोक्य हे, यापासूनच हे त्रैलोक्य निर्माण झालेलं आहे. आता हे वेगवेगळे जे भाग सांगितलेले आहेत ते आपण ऐकले. व्योम, वायू, तेज, उदक, धरणी, मन, बुद्धी, अहंकार असे हे भिन्न भिन्न भाव त्यांनी सांगितलेले आहेत. ही यालाच आपण अष्टधा प्रकृती असं म्हटलेलं आहे. मूळ माया आणि तिला प्रकृती म्हटलेलं आहे आणि ही 8 वेगवेगळ्या विभागांमध्ये, प्रकारांमध्ये आपल्याला दिसते. हे तिचे भाग आहेत, ही त्या म्हणून त्याला अष्टधा असं म्हटलेलं आहे. आता पुढे आपण गेल्यानंतर स्वामी आपल्याला सांगतात की ही जी प्रकृती आहे ती अपरा प्रकृती आहे, जिनं हे सगळं जग धारण केलेलं आहे. आता ह्या 8 प्रकारांमध्ये सगळं जग येतं, याचा सगळ्याचा समावेश होतो, म्हणून या अपरा प्रकृतीने सगळं जग धारण केलेलं आहे. पार्था आठांची या जी का साम्यावस्था प्रकृती श्रेष्ठा दुजी माझी, पराप्रकृती ते जीव ऐसे नाव जडाते सजीव करीजी.
आता लक्षात घ्या, ही आपण अपरा प्रकृती पाहिलेली आहे, 8 भाग असलेली. पण हे 8 भाग ज्या ठिकाणी लीन होऊन असतात, साम्यावस्थेमध्ये असतात, ती जी श्रेष्ठ प्रकृती आहे तिला मात्र जीव असं नाव आहे. आणि ही जी जीव प्रकृती आहे, साम्यावस्था असलेली, ती श्रेष्ठ प्रकृती आहे असं म्हटलेलं आहे. हीच जडाला सजीव करते, जीवाला सज्ञान करते आणि जाणण्याची जी शक्ती आहे आपल्या बुद्धीमध्ये ती याच प्रकृतीच्यामुळे आहे, याच्या सानिध्यामुळे आहे. म्हणून चेतनेसी जागे करोनी मनाते लावी मानायाते शोकमोह. हिचे सन्निधान म्हणून या ज्ञान होतसे उत्पन्न बुद्धी अंगी. अहंकाराची या कौशल्ये संपूर्ण जगासी धारण करी हीच. जगाला धारण कोणी केलेलं आहे तर या प्रकृतीनी, पराप्रकृतीनी, जिचं जीव असं नाव दिलेलं आहे तिने या जगाला धारण केलेलं आहे. तीच करत असते. मनाकडून शोक आणि मोह हे मानायला कोण लावतं? तीच लावते. लावी मानाया ते शोक मोह. आणि ती काय करते तर हिचे सन्निधान म्हणून या ज्ञान होतसे उत्पन्न बुद्धी अंगी. बुद्धीमध्ये जे जाणण्याची ताकद आहे, काहीतरी गोष्ट जाणण्याची शक्ती आहे, ती हिच्यामुळे आहे, हिचे सन्निधान, हिच्या सानिध्यामुळे ती आहे. आणि अहंकाराची या कौशल्ये संपूर्ण जगासी धारण करी हीच, हीच सगळ्या जगाला धारण करते. अशा प्रकारे या दोन प्रकृतींचा उल्लेख या ठिकाणी झालेला आहे. हे सर्व प्राणी मात्र अशा प्रकारे या दोन प्रकृतींपासनं उत्पन्न झालेले आहेत, पण त्यांचा आदी आणि अंत मात्र परमात्माच आहे, भगवंत आहेत, मीच आहे असं पुढेही त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे अष्टधा प्रकृती, जिचं नाव अपरा प्रकृती आहे आणि तिची जी साम्यावस्था आहे ती आपण पराप्रकृती असं म्हणून तिला जाणतो. साम्यावस्था जी आहे तिला पराप्रकृती म्हणून आपण जाणतो, जिच्यामध्ये हे 8 भाग, अष्टधा प्रकृतीचे 8 भाग लीन होऊन असतात, ती श्रेष्ठ अशी जी प्रकृती आहे ती पराप्रकृती आहे. आणि हीच पराप्रकृती जडाला सजीव करते, जीवाला सज्ञान करते आणि मनाकडून शोक मोह याची जाणीव करून देते, ते मानायला लावते. बुद्धीमध्ये सुद्धा ज्ञानाची जी शक्ती आहे, जाणून घ्यायची जी शक्ती आहे, ती सुद्धा या पराप्रकृतीच्या सानिध्याने आहे. आणि अहंकाराच्या कौशल्याने जिने सगळ्या जगाला धारण केलेलं आहे ती ही पराप्रकृती आहे. अशा प्रकारे अपरा प्रकृती जी अष्टधा प्रकृती आहे आणि पराप्रकृती जी या अष्टधा प्रकृतीच्या म्हणजे 8 भाग असलेल्या हे जे लीन होऊन जिच्यामध्ये असतात तीही पराप्रकृती. अशा दोन प्रकारच्या प्रकृतींचं वर्णन या ठिकाणी भगवंत करतात आणि सर्व प्राणी मात्र याच दोन प्रकृतींपासून कसे उत्पन्न होतात, त्यांचे काय प्रकार आहेत हे पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत.